अकोले तालुका रेल्वे कृती समितीच्या वतीने जमलेले सर्व मान्यवर, माजी सैनिक आणि सर्व देवठाण ग्रामस्थ, तसेच इतर सिन्नर तालुका असेल आणि इतर भागातील जमलेले सर्व क्रांतिकारी ह्यांचे मी आभार व्यक्त करू इच्छिते. खरं तर ज्यावेळेस अकोले तालुका रेल्वे कृती समितीची निर्मिती झाली त्यावेळेस हा निर्धार करण्यात आला होता की आपण सर्व आपले राजकीय पक्ष, राजकीय भूमिका आणि राजकीय जोडे बाजूला ठेवून या फक्त आणि फक्त तालुक्याच्या विकासासाठी आणि तालुक्यात रेल्वेचे एक स्टेशन कसे होईल यासाठी आपण एकत्र यायचे आहे. परंतु दुर्दैवाने आज अशी परिस्थिती आहे की प्रत्येक तालुक्याचा नेता हा फक्त आपल्या तालुक्याचा विचार करतोय आणि कधीतरी खरंच हा मनाला प्रश्न पडतो की या अकोले तालुक्याला कोण वाली आहे की नाही. कारण काय होतं की ज्या वेळेस आपापल्यामध्येच जर वैयक्तिक मतभेद असतील, राजकीय मतभेद असतील तर त्याचा फायदा इतर लोक घेतात. आणि ही खरंच या अकोले तालुक्याची शोकांतिका आहे की या तालुक्याला संघर्षाशिवाय काही मिळालेलं नाहीये. खरं तर या कृती समितीची निर्मिती ही कोणत्या नेत्याला किंवा कोणत्या पक्षाला विरोध करण्यासाठी नाहीये, परंतु जर आमच्या अकोले तालुक्याला डावलण्यात येणार असेल तर अकोले तालुका म्हणजे काय आहे हे दाखवून देण्याची धमक पण या नागरिकांमध्ये आहे, हे मी स्पष्टपणे मांडू इच्छिते. आणि खरं तर या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न असतील, पाणी प्रश्न असेल किंवा इतरही काही प्रश्न असतील, या तालुक्याला संघर्षाशिवाय काही मिळालेलं नाहीये आणि ह्या तालुक्याला संघर्ष हा अजूनही करावा लागतोय. परंतु आपण सर्वांमध्ये जर एकजूट असेल तर आपण काहीही करू इच्छितो आणि काही करू शकतो, हे पण हे इतिहासातल्या जर घटना काही पाहिल्या तर हे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळे राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून एकत्रितपणे ज्यावेळेस येऊ, कारण आपल्याकडे वेळ खरं तर फार कमी आहे. फेब्रुवारी महिन्याच्या आत आपल्याला हे सर्व प्रत्यक्षात आणायचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या इतर काही महत्वाकांक्षा असतील, आपल्या राजकीय कुरघोडे असतील, या सर्व बाजूला ठेवल्या गेल्या पाहिजे. आज म्हणजे संगमनेरच्या सभेत अक्षरशः मला खूप वाईट वाटलं. कोणी बोलतोय की माजी खासदारांनी काय केलं, कोणी बोलतोय माजी आमदारांनी काय केलं, कोणी बोलतो तुम्ही 6 वर्षात काय केलं, कोणी बोलतो तुम्ही 40 वर्षात काय केलं. खरं तर ही वेळ हे सर्व काढण्याची नाहीये. आपलं सर्वांचं एकच ध्येय असलं पाहिजे की या तालुक्यामध्ये रेल्वे कशी आली पाहिजे. आणि खरं तर तालुक्यासाठी ज्यावेळेस आपण सर्व तळमळीने एकत्र येऊन काम करू त्याच वेळेस या तालुक्यामध्ये रेल्वेचे स्टेशन होईल असं मला वाटतं. त्यामुळे माझी सर्व राजकीय नेत्यांना विनंती आहे की आपापले नेते असतील, आपापल्या पक्षाचे कोणी वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांना सर्वांना आपण अकोले तालुक्यामार्गे रेल्वे कशी गेली पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण तालुका म्हणून एकजूट होऊ त्यावेळेसच ही गोष्ट शक्य आहे. धन्यवाद.